तेलंगणामधल्या हैदराबादेत असे कत्तलखाने महाराष्ट्रातून गेलेल्या गोवंशाची नव्हे गोमातेची उघडपणे कत्तल करत होते आणि हजारो गोमातेची कत्तल करत होते. हे उघड होतं. इकडून घेऊन जायच्या, तिकडून पाठवायचं, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टवरून ते वेगवेगळ्या देशात जाणार. आणि यात अजून एक गोमाशी होती, माल 10 कोटीचा, बिल 100 कोटीचं. हे गोसेवक तात्काळ मंत्रालयाकडे गेले आणि मग ते मंत्रालयात गेल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या 6व्या मजल्यावरील त्यांच्या कार्यालयामध्ये विशेष कार्यकारी अधिकारी अतुल वझे यांची त्यांनी भेट घेतली. अतुल वझे सोबत बोलताना या शर्मा महोदयांना रडू फुटलं होतं, रडू. अतुल वझेंनी तात्काळ एक चिठ्ठी लिहिली. पळसकर नावाचे एक स्वीय सहाय्यक आहेत मुख्यमंत्र्यांचे, त्यांच्यासाठी चिठ्ठी लिहिली आणि सांगितलं की कॅबिनेट सुरू होण्याच्या आधी माननीय मुख्यमंत्र्यांची यांची भेट घालून द्यावी, विषय महत्वाचा आहे. तात्काळ वेगे वेगे धावून ते पळसकरांच्या पर्यंत पोचले आणि पळसकरांनीही या विषयाचं गांभीर्य ओळखून मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली. मुख्यमंत्र्यांच्या समोर त्यांनी एक टिप्पणी ठेवली आणि त्या टिप्पणीचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांनी लगेच ओळखलं आणि त्यांनी आपले सचिव, मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव परदेशी साहेबांना बोलवलं आणि सांगितलं की या विषयातल्या ऍक्शन ताबडतोब व्हायला हव्यात. लगेच परदेशींनी त्या विषयातल्या ऍक्शन काय काय आपण घेऊ शकतो याचा अंदाज घेतला, त्यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल केले, कंपनीवरती गंभीर गुन्हे दाखल केले. पण नुसते गुन्हे दाखल करून आणि पकडल्याचं कौतुक करण्यात काय अर्थ नव्हता. परशुराम पाटील नावाचे दिल्लीतील एक या सगळ्या विषयाचे पदाधिकारी तिथे हजर होते, अपेडाचे डायरेक्टर. अपेडा म्हणजे या स्लॉटर हाऊससाठी जे परवानगी देते ती संस्था. आणि त्यांना बोलावून सांगितलं की या विषयात आपण काय करू शकतो. ते म्हणाले, योगायोगाची गोष्ट अशी आहे की आज मी या स्लॉटर हाऊसच्या परवान्याच्या निलंबनाची ऑर्डर काढू शकतो आणि उद्या होणाऱ्या बैठकीत याचा परवाना कायमचा रद्द करू शकतो. लगेच त्यांनी ती बाब दिल्लीच्या अपेडाच्या ऑफिसला कळवली. तात्काळ निलंबनाचे आदेश आले. बैठकीत तो परवाना टर्मिनेट करण्यात आला आणि पुढच्या 2 दिवसामध्ये त्या स्लॉटर हाऊसला, त्या कत्तलखान्याला सील करण्यात आलं. कारण काय, तर म्हशीच्या नावाखाली गायींची कत्तल केली जाते हे कारण दाखवून हजारो गायींची कत्तल करणाऱ्या एका व्यवस्थेलाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सीलबंद करून टाकलं आणि ती व्यवस्थाच बंद झाली. देवेंद्र फडणवीसांच्या वरती रोज आरोप करणाऱ्या या लोकांना खरोखरच आता कळेल की काय होतंय, काय काम केलं जातंय, न ओरडता न गोंधळ घालता. आणि अजून एक, म्हशीच्या मांसाच्या नावाखाली इकडे गोमांस पाठवायचं आणि त्यासाठी इकडून गायी घेऊन जायच्या, त्याचा गोंधळ घालायचा आणि हिंदूंच्या मनात अविश्वासाचं वातावरण निर्माण करायचं, यासाठीचं षडयंत्र सुद्धा उघड झालेलं आहे. हेच लक्षात घेणं आवश्यक आहे.